मग हा कार्यक्रमामध्ये शंका निर्माण होते आणि मग सगळ्या गोष्टी अडचणीच्या होऊ शकतात. म्हणून हे सुद्धा करणं खरं तर आपण बरोबर करतोच, परंतु ह्या छोट्या छोट्या काळजीसुद्धा घेणं त्यामध्ये आवश्यक आहे. तर याची नोंद आपल्याला अध्ययन क्षमता परिशिष्ट क्रमांक 1, 2, 3, 4 जे आपण पुढे वाचणार आहोत त्याच्यामध्ये VSKच्या माध्यमातून दिलेल्या संकेतस्थळावर बॉटवर नोंदणी करावी आणि 30 जून 2025 पर्यंत या कृती कार्यक्रमांतर्गत ज्या विद्यार्थ्यांच्या अपेक्षित अंतिम अध्ययन स्तर प्राप्त झाला आहे त्याची या विषयाची नोंद झाल्यावर आणखी काही नोंदी करण्याची आवश्यकता नाही. शिक्षकाने घोषित करत असताना विद्यार्थ्याच्या संपादित अध्ययन क्षमता संदर्भात कोणतीही चुकीची माहिती भरली जाणार नाही याची दक्षता घ्यावी. मे महिन्यामध्ये सुट्ट्या मिळाव्यात यासाठी एप्रिल महिन्यामध्येच घाईत याविषयी घोषित करू नये किंवा एकदा घोषित केल्यानंतर असे विद्यार्थी पुन्हा मागील टप्प्यावर येणार नाहीत याची दक्षता घ्यावी. संपादित अध्ययन क्षमतामध्ये सातत्य राहील या दृष्टीने विद्यार्थ्याचा वेळोवेळी सराव घेणे याची खात्री शिक्षकांनी करणे अपेक्षित आहे. अंतिम मूल्यांकन सांगितलेलं आहे की आपल्याला त्या VSK बॉटवर, VSKच्या ज्या बॉटवर संकेतस्थळ जे बॉट आहे त्याच्यावर आपल्याला नोंदवायचं आहे.